तुळजापूरहून ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी संत दामाजी प्रतिष्ठानच्या वतीनं प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
गुरुवारपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली असून या निमित्तानं दरवर्षी सोलापूर जिल्ह्यातील असंख्य भाविक तुळजापूरहून गावाकडं ज्योत घेऊन जातात. गावाकडं ज्योत घेऊन जाणाऱ्या या भाविक भक्तांसाठी मंगळवेढा मित्रपरिवार सोलापूर संचलित संत दामाजी प्रतिष्ठानचे राजेंद्र हजारे तसंच इतर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यामध्ये केळी, राजगिऱ्याचा लाडू, चहा देण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र हजारे, उपाध्यक्ष तानाजी जाधव, सचिव तानाजी ताणगवडे, कार्याध्यक्ष नारायण नागणे आदी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भाविक भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र हजारे यांनी प्रतिष्ठानच्या कार्याची माहिती देऊन पहिल्याच वर्षी हा उपक्रम घेण्यात येत असून दरवर्षी हा उपक्रम सुरू ठेवण्यात येणार आहे. यावर्षी 5000 भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला असल्याची माहिती अध्यक्ष राजेंद्र हजारे यांनी दिली.
नमस्कार. मंगळवेढा मित्र मंडळ सोलापूर प्रतिष्ठित दामाजी प्रतिष्ठानतर्फे पहिल्या वर्षीच आम्ही ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांसाठी अल्पोपहार म्हणून केळी व राजगिऱ्याचे लाडू आज वाटप करत आहेत. पहिलंच वर्ष असल्यामुळे अंदाज आला नाही, तरी देखील पहिल्याच वर्षी आम्ही 5000 केळी आणि 5000 लाडूचं वाटप केलं, पण खूप अपुरं पडलं. पुढल्या वेळेला अजून चांगलं नियोजन करायचं उद्दिष्ट आहे. सदर कार्यक्रमासाठी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष नारायण नागणे, उपाध्यक्ष तानाजी जाधव, खजिनदार दिगंबर भगरे, सचिव तानाजी तानगावडे व सर्व सदस्य, तसेच इथले स्थानिक राजू सुपाते व गायकवाड साहेब, मोहन गायकवाड यांनी खूप सहकार्य केलं. त्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं पण अभिनंदन. सर्व आपल्या जिल्ह्यात नवरात्र महोत्सव खूप श्रद्धेनं आणि भाविकतेने संपन्न होत असतो, पण त्यातून चांगला बोध घ्यावं आणि श्रद्धा जपावी एवढंच मी सगळ्या भाविकांना सांगतो.
यावेळी प्रतिष्ठानचे दिगंबर भगरे, राजू सुपाते, रमेश खाडे, मधुकर गवळी, लक्ष्मण गवळी, आप्पासाहेब पाटील, अंबादास गवळी, बाबासाहेब भेंकी, संभाजी मेटकरी, मनोहर उन्हाळे, महेश तांबुलजार, मोहन गायकवाड, कान्हा गायकवाड, राजू पाटील आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.